महाराष्ट्रामध्ये जे हरियाणामध्ये घडत होतं ते आता महाराष्ट्रामध्ये घडायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. माऊली सूत हा 18 वर्षाचा धनगर समाजाचा विद्यार्थी आहे, कॉलेजमध्ये जात होता आणि त्याच गावामध्ये रोहिणी नावाच्या असणाऱ्या एका मुलीबरोबर त्याचे संबंध होते. त्या संबंध जुळणार नाहीत असं या माऊली सूतच्या आईने आणि वडिलाने त्या मुलीच्या असणाऱ्या आई वडिलांना सांगण्यात आलं. रोहिणी या असणाऱ्या मराठा समाजाच्या आहेत. त्याच दिवशी माऊली सूतला चिठ्ठी पाठवून घरी बोलवण्यात आलं आणि चिठ्ठी बोलून आल्यानंतर त्याला असणारा बेदम मारण्यात आलं. जेवढी हाडं असतील तेवढी सगळी हाडं त्याची असताना फ्रॅक्चर्ड करण्यात आली. तो जागीच त्या ठिकाणी असताना बेशुद्ध झाला. 2 पोलीस जे आहेत ते जागी आले, परंतु त्या पोलिसाने त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले नाहीत, तर नातेवाईकच त्याला असताना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत अशी असणारी परिस्थिती आहे. 2 दिवस तो सेमी कॉन्शियसनेसमध्ये होता आणि 2 दिवसानंतर तो असताना अनकॉन्शियस झाला आणि 9 जानेवारीला तो वारला अशी असणारी परिस्थिती आहे. मारहाणीमध्ये वारला अशी असणारी परिस्थिती आहे. लातूरला मी असताना भेट दिलेली आहे. वातावरण शांतता राहील या दृष्टिकोनातून आम्ही असणारा प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत. पोलिसांनी जी चौकशी केलेली आहे त्या चौकशीमधल्या असणाऱ्या काही उणिवा आहेत त्या आम्ही इन्स्पेक्टर जे आहेत, इन्क्वायरी इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत या आरोपींना तुम्ही कुठे पकडले याचं नमूद करण्यात आलेलं नाही. दुसरं, हा जो माऊली सूत आहे त्याला नातेवाईक हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. 2 दिवस पोलीस त्या ठिकाणी त्याला बघायलाही आले नाहीत, अशी असणारी परिस्थिती आहे. FIR नोंदल्यानंतरही त्याचे असणारे कपडे जे आहेत ते हॉस्पिटलच्या स्टाफने कुठे ठेवलेत, कसे ठेवलेत याची असणारी चौकशी मी जाईपर्यंत त्या ठिकाणी झाली नव्हती आणि म्हणून पोलिसांना आम्ही ते त्या ठिकाणी दाखवलं होतं.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.